वैजापूर तालुक्यातील लासूरगाव या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराच्या भारतभर प्राणप्रतिष्ठेच्या शुभारंभ प्रसंगी गावात महिलांनी डोक्यावर अक्षय कलश घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रभू श्रीराम यांच्या भारतभर मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवानिमित्त गावात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची वेशभूषा धारण करून रथामध्ये बसून नगर फेरी काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ आणि वारकरी या आनंदोत्सवात सहभागी झाले होते. यावेळी महिलांनी आपल्या डोक्यावर कलश घेऊन मोठ्या संख्येने श्रीरामाचे भजन म्हणून देवीच्या मंदिरापासून टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या भजनात भाविक दंग झाल्यामुळे एकच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या ठिकाणी समस्त गावकरी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. नगर फेरीनंतर हनुमान मंदिर या ठिकाणी अक्षय कलशाची सांगता झाली. या ठिकाणी महापूजा करण्यात आली. यावेळी गावातील महिला, वारकरी आणि समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पूर्ण भारतवर्षामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने होत असणारा आनंद उत्सव आणि त्याच उत्सवामध्ये श्री क्षेत्र लासूरगाव सकल हिंदू समाज आज सहभागी झाला. तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुण मुली कलश घेऊन सहभागी झाल्या. तरी वारकरी संप्रदायातील सर्व असणारे वारकरी भजनी मंडळी उपस्थित झाले. सर्व क्षेत्रातील सर्व असणारे राजकीय मंडळी सुद्धा उपस्थित झाले आणि हा आनंद उत्सव लासूरगावमध्ये मोठ्या असणाऱ्या आनंदात असणारा संपन्न झाला. आज हा अक्षय कलशाचा असणारे ग्राम देवतेच्या ठिकाणाहून असणारी ही मिरवणूक निघाली आणि दिंडी प्रदक्षिणा पूर्ण नगरभर, गावभर असणारी पूर्ण होऊन हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये आरती करून या असणाऱ्या अक्षय कलशाच्या मिरवणुकीची सांगता झाली. आणि म्हणून या ठिकाणी सर्व उपस्थित झालेल्या हिंदू समाजाचं मी माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व भाविकांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. प्रभू रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की.
लासूरगाव नगरीमध्ये आज जय श्रीराम प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. लासूरगाव इथं सगळी नागरिक सहभागी होऊन महिला व पुरुष आणि संस्थेचे भजनी छोटे छोटे मुलं सगळे सहभागी होऊन कलश यात्रा काढण्यात आलेली आहे आणि सगळेजण सहभागी होऊन त्या कलश यात्रेचा सर्वांनी खूप आनंद लुटलेला आहे. आज असं वाटतं आहे की आपल्या घरी घरोघरी आज दिवाळीसारखं वाटतं आहे आणि अति आनंदीमय वाटतं आहे. सुख दुःख सगळं इथं विसरून गेलेलं आहे, कारण ही भव्य कलश यात्रा खूप छान वाटत होती आणि सगळ्यांनी खूप आनंद घेतलेला आहे. नाचून गाऊन फुगडी खेळून सगळ्यांनी मोठ्या हौशेने आनंद भेटलेला आहे. जणू काही असं म्हटलेले आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, त्याप्रमाणे आज सर्वांना इतका आनंद भेटला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती असा खूप आनंद दिसत आहे.
आज लासूर नगरीमध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आम्ही लासूर नगरीमध्ये मिर भव्य मिरवणूक काढली. लहान मोठे तरुण सगळे होते. जसं आज असं वाटतंय की आम्ही लासूर नगरीत नसून अयोध्या नगरीमध्येच आहे.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.